मोखाडामधील टाकपाडा गावातील पशुपालक शेतकरी नवसू दिघा यांनी आपल्या पारंपरिक शेतीला जोडव्यवसाय म्हणून सन दोन हजार बावीस मध्ये बँक ऑफ बडोदा मोखाडा शाखेतून जवळपास बारा लाखांचे कर्ज घेऊन दहा दुधाळ म्हैस खरेदी केल्या. तसेच चोला मंडलम एम एस जनरल इन्शुरन्स कंपनीकडून या म्हैसींना भविष्यात काही समस्या निर्माण झाल्यास बँकेकडून विमा कवच सुद्धा घेतले होते. परंतु म्हैस खरेदी केल्यानंतर वर्षे दोन वर्षात त्यांच्या तबेल्यातील दोन म्हैसी मेल्या आहेत. विशेष म्हणजे या म्हैसीसाठी चोला मंडलम एम एस जनरल इन्शुरन्स कंपनीचा विमा काढला होता, तरी देखील त्यांना विम्याची नुकसान भरपाईची रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे नुकसान भरपाईचे पैसे द्या, नाहीतर तुम्ही दिलेली म्हैस परत घ्या, यासाठी मेलेली म्हैस ट्रॅक्टरमध्ये आणून बँकेच्या समोर ठेवून आपला रोष व्यक्त केला आहे. विमा काढलेला असतानाही मोखाडा बँक ऑफ बडोदा शाखेच्या आडमुठे कर्मचाऱ्यांमुळे दोन वर्षांपूर्वीचे नुकसान भरपाईचे पैसे नवसू दिघा यांना मिळालेले नाहीत आणि आता मेलेल्या म्हैसीचे पण पैसे मिळणार नाहीत म्हणून दिघा यांनी आपली मेलेली म्हैस ट्रॅक्टरमध्ये भरून बँकेच्या समोर आणून ठेवली होती. एकतर मला इन्शुरन्सचे पैसे द्या, नाहीतर तुम्ही दिलेली म्हैस परत घेऊन टाका, अशी भूमिका घेतली होती. त्यामुळे काही काळ बँकेत तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मोखाडातील बँक ऑफ बडोदा शाखेतील कर्मचाऱ्यांकडून नेहमी ग्राहकांची फसवणूक केली जाते असा आरोप सुद्धा यावेळी शेतकऱ्यांनी केला आहे. त्याचप्रमाणे दोन वर्षांपूर्वी घोसाळी गावातील शेतकरी मधुमाळी, गुंबाडपाडा गावातील शेतकरी आंबेकर यांनी देखील बँक ऑफ बडोदा शाखेतून कर्ज घेऊन म्हैसी खरेदी केल्या होत्या. त्यांच्या म्हैसी मरून दीड वर्षाचा कालावधी होऊन गेला आहे, तरी सुद्धा त्यांनाही विम्याची नुकसान भरपाईची रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे मोखाडातील बँक ऑफ बडोदा शाखेकडून वारंवार पशुपालक शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे असा आरोप पशुपालक शेतकऱ्यांनी केला आहे. यावेळी मोखाडा नगराध्यक्ष अमोल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य हबीब शेख, वासुदेव खंदारे, नुकसानग्रस्त पशुपालक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.